लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 1 मेच्या भागामध्ये कलाने सगळ्या साड्या सिलेक्ट करून ठेवलेल्या असतात आणि कला आता आपली यादी काढते आणि म्हणते, हे बघ, साड्यांचं तर झालेलंच आहे, पण आता आपण आपली यादी बघूया आणि त्याप्रमाणे दुसरी काही कामं किंवा कुणा अजून देण्याघेण्याच्या साड्या राहिल्यात का हे पाहूया. अद्वैत म्हणतो, तुला काही करायची गरज नाहीये, माझं सगळं तोंडपाठ आहे. आणि तो म्हणतो, अजून काही साड्या दाखवा बरं. यावरती आता मात्र ती सेल्स गर्ल सांगते, सर ऑलमोस्ट सगळ्या साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का अजून साड्या दाखवायला? यावरती सांगते, नाही नाही. कला म्हणते, अरे किती उगाच वेळ लावशील, आटप लवकर, फक्त एवढंच काही काम आपल्या समोर नाहीये, आपल्याला अजून बरीच कामं करायची आहेत. अद्वैत म्हणतो, तू काही गेल्या वेळेला टीचर होतीस काय ग, सारखं आपलं टीचरसारखं पुढे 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 करायचं, घाई सगळ्या बाबतीत, गप्प बस, नीटपणे सगळं मला घेऊ दे. असं म्हणत अद्वैत आता घरची एकदा लिस्ट पाहतो, कुणाकुणाच्या साड्या घ्यायच्या राहिलेत का ते चेक करत असतो. आणि कलाला इकडे येल्लो कलरची एक साडी खूप आवडते आणि कला सांगते, ही साडी मी नैनाताईसाठी घेते आहे, मला ही साडी खूप आवडले, नैनाताईवरती ही साडी खुलून दिसेल, रोहिणी मॅडमसाठी साडी घ्यायची आहे ना, ती बघ बरं कोणती घ्यायची म्हणून. असं म्हणत इकडे आता कला नैनाची साडी सिलेक्ट करते आणि मग रोहिणीची साडी सिलेक्ट करताना एक ग्रीन कलरची साडी तिला खूप आवडलेली असते. यावरती आता मात्र ती विचार करते, जर मी म्हटलं की ही साडी खूप छान आहे तर अद्वैत ही साडी घेणार नाही, म्हणून कला नाटक करत म्हणते, शी किती भडक कलर आहे या साडीचा, म्हणजे ही साडी मला बिलकुल बिलकुल आवडलेली नाहीये. अद्वैत म्हणतो, भडक काय भडक, खूप छान आहे, म्हणजे रोहिणीला हीच साडी आवडेल आणि त्याचप्रमाणे रजनी आत्याला पण ही साडी आवडेल. आणि रजनी आणि रोहिणी यांची सगळ्यांची साड्यांची खरेदी केली जाते. कलाने अचूक युक्ती केलेली असते, कारण जी साडी आपण नको म्हणतोय तीच साडी जर का हा घेत असेल तर आपल्याला जी आवडली साडी ती बरोबर नाही असंच म्हणायचं, जेणेकरून हा ती साडी घेईल. आणि अशा पद्धतीने साड्यांची एक एक करत सगळी खरेदी होते. खरेदी कलाच्या मनानेच झालेली असते, पण अद्वैतला उगाचच वाटत असतं की ही आपण हिला आवडत नाही त्याच साड्या घेतल्यात, कलाने युक्ती केलेली असते. तोपर्यंत राहुल आपल्या केबिनमध्ये बसलेला असताना त्याच्या हातामध्ये 80,000चं एक बिल घेऊन एक माणूस येतो आणि म्हणतो, हे ना साड्यांचं बिल आहे, म्हणजे तुमच्या मिसेसने आमच्याकडून 80,000च्या साड्या घेतलेल्या आहेत. यावरती राहुल म्हणतो, काय माझ्या मिसेसनी? उद्या उठसूट कोणी येईल आणि तुमच्याकडून साड्या घेऊन माझ्याकडे बिल पाठवायला देईल तर तुम्ही हे असं बिल माझ्याकडे आणून द्याल का? मी कोणत्याही साड्या खरेदी नाही केलेल्या आहेत. यावर तो माणूस म्हणतो, ती बाई म्हटली की मी तुमची मिसेस आहे म्हणून आणि त्या बाईनेच हे सगळं बिल तुमच्याकडे पाठवलंय, तुम्ही पे करताय ना? राहुल विचार करतो, ही नैना आहे ना, ही नैना मात्र मला काही सोडत नाहीये, या नैनाने बरोबर डाव साधलेला आहे, हिचं काय करावं कळतच नाहीये. असं म्हणत तिला फोन करत राहुल तिला जाब विचारत असतो, पण नैना काही कॉल उचलतच नसते. आणि त्याच वेळेला राहुल विचार करतो, नको त्या वेळेला 100 कॉल करून मला त्रास देईल, पण आज हिला कॉल उचलायला काय झालं? राहुल फोन कट करतो. तोपर्यंत नैना दत्त म्हणून राहुलच्या समोर हजर असते आणि तू काही मला कॉल करत होतास रे? एवढे कॉल करायची काय गरज होती? अरे लग्नासाठीच मी साडी घेतलेली आहे, तू अजून यांना बिल दिलं नाहीस, दे बरं यांना पटकन बिल देऊन मोकळं कर बरं तू. असं म्हणत नैना आता बिल देण्यासाठी राहुलला सांगते. मग राहुलचा नाईलाज होतो, त्याला आता बिल देण्यावाचून कोणताही पर्याय नसतो. मग राहुल म्हणतो, तुम्ही एक काम करा बरं, 2 मिनिटासाठी तुम्ही जरा बाहेर थांबा, मी बघतो काय करायचं ते. असं म्हणत राहुल आता त्या दुकानवाल्याला बाहेर थांबायला सांगतो आणि तो नैनाला म्हणतो, नैना अगं 80,000ची साडी घेतात का? यावर नैना म्हणते, मग काय, आपलं लग्न ठरलंय ना, एवढी तर साडी मी घेऊच शकते, तू देतोयस बिल की नाही? असं म्हणत नैना आता राहुलला ब्लॅकमेल करायला लागते. आता राहुलकडे कोणताही पर्याय नसतो बिल देण्याशिवाय. मग मात्र राहुल आता चेक साईन करतो, त्या माणसाला बोलवतो आणि म्हणतो, हे घ्या तुमच्या 80,000चं बिल. त्या माणसाला पैसे मिळतात, तो तिकडून निघून जातो. पण राहुल विचार करतो, ही नैना काही साधी नाहीये, म्हणजे उगाचच ही मला कशात पण अडकवू शकते. तोपर्यंत सगळ्या सामानाची खरेदी करून, साड्यांची खरेदी करून अद्वैत आणि कला घरी येतात. त्यावेळेला रजनी म्हणते, वा काय साड्या आहेत, म्हणजे ही हिरवी साडी तर इतकी सुंदर आहे ना, कुणाची चॉईस? अद्वैत म्हणतो, काकी कुणाची चॉईस असणार आहे, चॉईस तर माझीच आहे. म्हणजे ज्या वेळेला मी हिला दुकानात घेऊन गेलो होतो ना, तर मोठी माळे हुशाऱ्या करत ही मला सांगत होती की माझी चॉईस अशी आहे साड्यांची, माझी चॉईस तशी आहे. पण ज्या वेळेला आम्ही चॉईस करण्यासाठी गेलो ना, त्यावेळेला मला कळलं की हिला तर काही येतच नाही, म्हणजे हिला काही येत नाही साड्यांच्या मधलं खरेदीला. उगाच नको त्या साड्यांना चांगल्या साड्या म्हणत बसलेली आणि हवे त्या साड्यांना ती बाजूला काढत होती. मग काय, मीच पुढाकार घेतला आणि सगळी खरेदी मी अचूक केली. आवडल्या ना साड्या तुला? यावरती रजनी म्हणते, हो हो सगळ्या साड्या खूप छान आहेत. मग अद्वैतवरती निघून गेल्यावरती रजनी म्हणते, काय ग कला, खरंच ह्याने साड्या चॉईस केल्या की काय? कला म्हणते, नाही काकू, सगळ्या साड्या मीच चॉईस केल्या, पण खरं सांगू तर हा ना माझ्या चॉईसचं काही घ्यायला तयारच नव्हता. म्हणजे ह्याला मी किती वेळा बोलले की ही साडी छान आहे, ती साडी छान आहे, पण मी कोणती साडी म्हटलं ना की ती साडी त्याला पटतच नव्हती. मग मी पण युक्ती केली, मला जी साडी आवडेल ना त्या साडीला ही साडी खराबच आहे, ही बरोबरच नाही, अशी मी नावं ठेवायला सुरुवात केली. मग ह्याने काय केलं माहितीये का, जी साडी मला आवडत नाही तीच आता ह्याला आवडायला लागली. मी नको म्हटलं की ही साडी हवी, म्हणून मग आता मी ठरवलं की मला आवडलेल्या साडीला प्रत्येक नावं ठेवत जायची, म्हणजे हा ही साडी घेईल आणि मग मात्र माझ्या आवडीच्या सगळ्या साड्या येतील, अशी मी युक्ती केली. रजनी म्हणते, खरंच ग खरंच खूपच हुशार आहेस हो तू, म्हणजे हे सगळं केलंस आणि साड्या खूप छान आणल्यास, अद्वैतला पण मॅनेज केलंस. हे सगळं सरोज ऐकत असते आणि सरोज म्हणते, रजनी तू भोळी असलीस ना तरी मला माहिती आहे ना ही किती आगाऊ आहे ती, माझ्या मुलाला ट्रॅप करण्यासाठी ही काय काय करू शकते हे मला माहिती आहे, त्यामुळे हिच्या हातामध्ये माझ्या मुलाला मी कधीच सोडणार नाहीये, हिचे सगळे कारनामे मला माहिती आहेत.
असं म्हणत इकडे आता सरोज चिडलेली असते. तिचा ऑलरेडी कलावती राग येतो आणि कलाला धडा शिकवण्यासाठी सरोजने आता युक्ती केलेली असते. म्हणजे या युक्तीमध्ये आता सरोजच उघडी पडणार असते. नंतर कला आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती विचार करते, इकडची तर सगळी खरेदी मी केलेली आहे, इकडची खरेदी झाले, पण नैनाताईची रुखवतीचं काहीच केलं नाही. म्हणजे मी तिकडे असते तर छानपैकी जगदंबा भांडारमधून सगळ्या वस्तू घेऊन सुंदर रुखवत तयार केली असती, पण आत्ता जे अवेलेबल आहे ना त्या ह्याच्यामध्ये मी आहे ती रुखवत करून घेते, जेणेकरून सगळी रुखवतीचं काम छान होईल. असा विचार करत कला छानपैकी तिच्याकडे जे सामान अवेलेबल आहे त्याच्यामध्ये रुखवत बनवण्याचा विचार करते आणि विचार करते आज मी जेवणासाठी उशिरा जाते, जितकं सामान आहे त्याच्यामध्ये सुंदर रुखवत बनवेन. तोपर्यंत जेवणासाठी बोलवण्यासाठी अंजू येते. अंजू म्हणते, कलाताई चला जेवायला. यावरती कला सांगते, नको अगं आज ना मला खरं तर भूक नाहीये, मी थोडं उशिरा जेवेन आणि अंजू मला खूप महत्वाचं काम आहे. यावरती अंजू म्हणते, हो पण तुमच्या हातचा मठ्ठा आबांना लागतो ना. यावर कला म्हणते, हो अंजू, मठ्ठा मी ऑलरेडी बनवून ठेवलाय, फक्त कोशिंबिरीमध्ये मीठ टाकायचं आहे आणि हो मठ्ठा जेवणामध्ये आहे म्हणून कोशिंबिरीमध्ये दही टाकू नकोस, कोशिंबिरीमध्ये आयत्या वेळेला वाढताना थोडंसं मीठ टाक आणि आजच्या दिवस प्लीज आजच्या दिवस तू जेवण वाढण्याचं काम करशील का, मला थोडंसं महत्त्वाचं काम आहे आणि ते काम पूर्ण करून मी येतेच आहे. यावरती अंजू म्हणते, ताई तुम्ही काळजी करू नका, पण तुम्ही जेवायला यायला उशीर करू नका बरं, जेवायला वेळेत या, कारण जेवण नंतर उशिरा केलं की तुम्हाला पित्ताचा त्रास होतो, लवकरात लवकर खाली या. असं म्हणत अंजू आता कलाला लवकर खाली या सांगत निघून जाते. खाली आल्यावरती सरोज येते. सरोज म्हणते, अंजू झाली का जेवणाची तयारी, म्हणजे घे ना जेवण वाढायला. अंजू म्हणते, हो ताई मी लवकरात लवकर जेवण वाढण्याची तयारी करते, सगळं जेवण रेडी आहे, कलाताई साहेबांनी सगळं जेवण केलंय, मी वाढायला घेते. सरोजला कलाचं नावच ऐकायचं नसतं, पण तिला कलाला धडा शिकवायचा असतो आणि त्यासाठी सरोज खूप मोठा आता कपट कारस्थान करणार असते आणि जे अद्वैतच्या समोर उघडं पडणार असतं. सरोज म्हणते, अंजू घे बरं वाढायला. मग अंजू सगळ्यांना वाढायला घेते, सगळेजण जेवायला येतात. तोपर्यंत इकडे आता संगीता आणि दिनकर यांचं लग्नाचं सगळं जुळवाजुळव चाललेली असते. संगीता म्हणते, तसे तरी थोडेफार पैसे आपल्याला लागतील, जावयाचा मानपान त्या लोकांचं सगळं बाकी आहे त्याच्यातच भागवण्याचं काम मी केलेलं आहे, पण तरी सुद्धा काही पैसे लागतील, हातासोबत काहीच पैसे नाहीयेत. यावर दिनकर म्हणतो, हे बघ हे पैसे आहेत, पुरतील का तुला हे पैसे? संगीता म्हणते, एवढे पैसे, एवढे पैसे तुम्ही आणलेत तरी कुठून? दिनकर म्हणतो, हे बघ पैसे असले तरी तुला प्रॉब्लेम, पैसे नसले तरी तुला प्रॉब्लेम, प्रॉब्लेम काय आहे तुझा, म्हणजे दिलेत ना पैसे मी तुला, घे ना पैसे. यावरती आता मात्र संगीता म्हणते, नाही नाही असं नाही, म्हणजे मला रॉकेट सांगत होता की हल्ली इतका उन्हाळा वाढलाय ना की आपल्या मिसळीच्या स्टोअरवरती कोणी खायलाच येत नाही मिसळ, दुपारी तर स्टोअर बंद असतं, मग जर स्टोअर चालत नाही तर पैसे कुठून आणलेत तुम्ही, आणि मग दुपारी स्टोअर बंद असतं तर तुम्ही कुठे जाता, मला काही कळतच नाहीये.
दिनकर म्हणतो, त्या रॉकेटला काय कळतंय? रॉकेटला काही कळत नाही. मिसळीचं स्टोअर चांगलं चालू आहे, मी स्टोअर चालवतोय ना, मला बरोबर सगळं माहिती आहे. तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. तो रॉकेट जगदंबा भांडार सांभाळतो. सकाळी उठून जगदंबा भांडारवरती जातो आणि तिकडे गेल्यावरती त्याला इकडच्या गोष्टी काय कळणार आहेत, त्याच्यासोबत काय लागतेस तू, असं म्हणत दिनकर संगीतावरती ओरडतो. संगीता म्हणते, मी एवढं असं काय बोलले ओरडायला? अहो तो मला जे बोलला ना ते तुम्हाला सांगितलं. दिनकर म्हणतो, त्या रॉकेटवरती विश्वास ठेवायची तुला काही गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात घे, मी तुला सांगतोय ना, जे बोलतोय ते मी खरं बोलतोय. आता ह्याच्यावरती विषय नको, हे पैसे घे आणि निमूट काम कर. संगीता विचार करते, एवढे का हे चिडलेत, म्हणजे का हे असं बोलतायत, काहीतरी चुकीचं करतायत का? संगीताच्या मनामध्ये शंका येते. पण दिनकरचं मिसळीचं स्टॉल उन्हामुळे चालत नसल्यामुळे दिनकर आता माथाडी कामगाराचं काम करत, मजुरी करत, मोलमजुरी करून, हमालीची कामं करून पैसे मिळवत असतो हे संगीताला माहिती नसतं. पण पैसे मिळाल्यामुळे आता पुढचं काम सोपं होणार असलं तरी तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकतच असते. तोपर्यंत सगळेजण आता इकडे जेवायला येतात. सगळेजण जेवण करतात. आबा म्हणतात, अंजू कला कुठे आहे? यावरती अंजू सांगते, कलाताई साहेब नंतर जेवणार आहेत. आता बाकी सगळ्यांची जेवण होतात आणि त्याच वेळेला फक्त सरोज, रजनी, अंजू आणि आबा असतात. आबा म्हणतात, हे बघ अंजू, तू सांग तिला की लवकरात लवकर जेवून घे, कारण कसं आहे ना, उशिरा जेवलं तर पित्त उसळतं, म्हणून तिला सांग लग्न घर आहे, खूप सारी कामं आहेत, त्यामुळे लवकरात लवकर जेवून घे. यावरती अंजू म्हणते, हो आबा मी सांगते तिला. आता सरोज विचार करते, आज या कलाला धडा शिकवलाच पाहिजे. रजनी म्हणते, वहिनी तुम्ही जा ना पडा, मी उरकते सगळं. यावरती सरोज म्हणते, रजनी आज तू जा बरं झोपायला, मी इथे आहे ना, अंजू काय काय करते ते मी बघते आणि तू सकाळपासून उभी असतेस ग रजनी, जा बरं आज तू झोप. आणि कसं आहे, अद्वैतची मीटिंग आहे, तो बाहेरूनच खाऊन येणार आहे, त्यामुळे तो काही जेवायला येणार नाही, त्याला वाढण्याची गरज नाहीये, त्यामुळे तू एक काम कर बरं रजनी, तू न झोप जा. असं म्हणत सरोज मुद्दाम रजनीला आत पाठवते. रजनीला आत पाठवल्यावरती ती आता अंजूला सांगते, सगळं जेवण उरकून ठेव. असं म्हणत ती आता अंजूला सगळं जेवण झाकपाक करून ठेवायला सांगते आणि ती म्हणते, अंजू तू पण जा बरं, दमली असशील ना. अंजू म्हणते, नाही म्हणजे कलाताई साहेब येतात ना, मग आम्ही सोबत जेवून जाऊ. सरोज म्हणते, काही नाही, तू जेव बरं, सकाळपासून उभी असतेस, तू जेव आणि तू झोप जा, तिचं काम उरकलं की ती येईल आणि जेवेल. असं म्हणत सरोज मुद्दाम अंजूला आता मात्र तिकडून पाठवायचा प्रयत्न करते, जेणेकरून कलाला उपाशी ठेवण्याला तिला डाव यशस्वी करता येईल. तोपर्यंत अंजू जायला तयार नसते, मग सरोज तिला जबरदस्ती करून पाठवते. फायनली अंजू निघून गेल्यावरती घरातल्या नोकराला आता मात्र इकडे सरोज बोलवते आणि म्हणते, इकडे ये, मला तुझ्याशी महत्वाचं काम आहे. आज घरामध्ये जेवण खूप उरलंय, त्यामुळे हे जेवण आहे ना हे गोरगरिबांच्या मध्ये नेऊन वाट, म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांना ना जेवण अन्न लागेल त्यांच्या पोटी आणि उगाचच वेस्टेज पण नको. असं म्हणत सरोजने मुद्दाम ते अन्न आता मात्र बाहेर देण्याचं ठरवलेलं असतं, जेणेकरून कला उपाशी राहील. नोकराला काहीच माहीत नसतं, तो सगळं अन्न भरतो आणि ते आता बाहेर नेऊन वाटतो. तोपर्यंत कलाचं क्राफ्टिंगचं काम होतं. आता रुखवतीसाठी थोडंफार काही तयार झालेलं असतं आणि ती विचार करते, अंजू जेवायची थांबली असेल माझ्यासाठी, मी पटकन खाली जाते आणि जेवून घेते. म्हणून कला बाहेर येते, पाहते तर काय, अंजू तर झोपायला गेली. अरे बापरे, म्हणजे मी एकटीच जेवणाची राहिले तर काय, मग मी जेवण करून घेते. असं म्हणत कला आता जेवणासाठी इकडे येते. पाहते तर काय, कुठेच काही जेवण नसतं. कलाला खूप टेन्शन येतं, म्हणजे म्हणजे सगळं जेवण संपलेलं दिसतंय, जाऊ दे, आत्ता इतक्या उशिरा काही करण्यापेक्षा मी ना पाणी पिऊन झोपी जाते. असं म्हणत कला आता टेबलावरचं पाणी पिते आणि झोपायला जाणार. तितक्यात अद्वैत येतो, अंजू अंजू. आणि त्यावेळेला कला म्हणते काय झालं? तर आता अद्वैत म्हणतो काही नाही, अंजू कुठे आहे? यावरती कला सांगते अंजू झोपायला गेले, काय हवे सांग ना तुला. अद्वैत म्हणतो मला जे काही हवं असेल ना ते मी माझ्या हाताने घेईन. असं म्हणत अद्वैत आता फ्रीजचं दार उघडतो, पाहतो तर काय, तिथे खायला काहीच नसतं. मग मात्र कला म्हणते बोल रे, तुला काय पाहिजे आहे? यावरती अद्वैत म्हणतो मी ॲक्च्युली बाहेर माझी मीटिंग होती, तिकडून जेवून येणार होतो, पण अचानक तिकडचं प्लॅनिंग कॅन्सल झाल्यामुळे मी इकडे आलेलो आहे, पण इकडे जेवायला काहीच दिसत नाहीये. यावरती कला म्हणते थांब, मी काहीतरी बनवते. यावरती अद्वैत म्हणतो काही गरज नाहीये, मी काहीतरी ऑर्डर करतो. असं म्हणत अद्वैत ऑर्डर करायला जातो तेव्हा कलाच्या लक्षात येतं की नैवेद्याचं ताट तिकडे रेडी आहे. मग कला येते आणि ते ताट घेते आणि म्हणते हे बघ, नैवेद्याचं ताट आहे, त्यामुळे तू जेवून घे बरं, नैवेद्याचं ताट आहे, तसंही जेवण घरचं आहे, ऑर्डर करण्यापेक्षा हे खाऊन घे. मग कला आता अद्वैतला जेवण वाढत असते. तितक्यात तिथे अंजू येते आणि काय झालं, आज तुम्ही बाहेर जेवण होतात ना अद्वैत सर? अद्वैत म्हणतो हो, पण अचानकपणे माझी मीटिंग कॅन्सल झाली ना आणि त्यामुळे मला इकडे यावं लागलं. यावरती अंजू म्हणते कलाताई तुम्ही पण जेवला नाहीत ना आणि जेवण तर सगळं संपलंय, मी काही बनवू का तुमच्यासाठी? यावरती कला म्हणते अंजू नको, तू पण सकाळपासून उभी असतेस की नाही, तू जाऊन छानपैकी झोप जा बरं. यावरती अद्वैत म्हणतो अंजू एक ताट आण बरं. असं म्हणत एका ताटामध्ये कलासाठी सगळं जेवण काढून आता अद्वैत म्हणतो घे जेवून घे तू. यावरती कला म्हणते तू दिवसभर बाहेर होतास, तुला जेवणाची जास्त गरज आहे. अद्वैत म्हणतो इथे पण तुझं ज्ञान पाजळशील का? असं म्हणत हट्टाने तिला आपल्या ताटामधलं अर्ध जेवण जेवायला देत अद्वैतने तिला जेवायला बसवलेलं असतं. पण इकडे रजनीने या सगळ्याचे फोटो काढलेले असतात. रजनी दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्टला ज्या वेळेला सगळेजण बसतात तेव्हा म्हणते मी आज तुम्हाला एक खूप मोठी गंमत दाखवणार आहे, या बरं सगळ्यांनी इकडे. आणि सगळ्यांच्या मोबाईलवरती ती आता तो फोटो फॉरवर्ड करते. कला आणि अद्वैत एकत्र जेवतात, अद्वैत तिला वाढतोय. त्यावरती सरोज म्हणते अद्वैत काय आहे हे सगळं? यावरती कला सांगते काही नाही, काल रात्री जेवण सगळं संपलं होतं, जेवण संपलं होतं आणि त्यामुळे अद्वैत रात्री उशिरा आला, त्याची मीटिंग कॅन्सल झाल्यामुळे त्याला जेवण हवं होतं. मग तिकडे नैवेद्याचं मी एक ताट काढलं, त्या ताटामधलं अर्ध जेवण तो मला वाढत होता आणि तेच हे फोटो आहेत. यावरती सरोज म्हणते अद्वैत तू जर जेवायला येणार होतास तर मला कळवायचं ना, मला वाटलं तू जेवायला येणार नाहीस म्हणून उरलेलं सगळं अन्न मी बाहेर देऊन टाकलं. असं म्हणत आता मात्र सरोज अडकते. सरोजने मुद्दाम हे सगळं केलंय हे कलाच्या लक्षात येतं आणि कला विचार करते, अच्छा म्हणजे सरोज मॅडमनी मी जेवू नये किंवा मला उपाशी ठेवावं यासाठी हे अन्न दिलं होतं. सरोज आपल्या जाळ्यात अडकते आणि अद्वैत समोर तिचा कपटीपणा आलेला असतो. कलाला पण तिचा कपटीपणा कळतो.